मित्रांनो नमस्कार. माहिती तीच जी तुमच्या कामाची आहे. मित्रांनो, तुम्ही जर एसटी महामंडळाच्या बसेसने प्रवास करत असाल तर मग तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी आणि गाव तिथे एसटी या संकल्पनेतून एसटी महामंडळ प्रवाशांच्या सेवा आणि सुविधांना नेहमी प्राधान्य देत असते. मात्र बऱ्याचदा असे पाहायला मिळते की बसमध्ये जागा असूनही अनेक ठिकाणी एसटी बस थांबवल्या जात नाही असे निदर्शनास आले आहे. अनेकदा बसमध्ये क्षमतेपेक्षा कमी प्रवासी किंवा बसमध्ये जागा असतानाही एसटी चालक किंवा वाहक थांब्यावर एसटी थांबवत नाही. सर्व्हिस रोडवर जाऊन प्रवासी चढ उतार न करता उड्डाण पुलावरून बस घेऊन जातात. प्रवाशांना नियोजित ठिकाणी न उतरवता उड्डाण पुलाच्या मागे किंवा पुढे उतरण्यास भाग पाडतात. राज्यातील एसटीच्या प्रत्येक विभागात आणि तालुक्यात किमान 2 ते 3 थांबे आहेत, जेथे चालक वाहक थांब्यावर प्रवासी चढ उतार न करता परस्पर बस मार्गस्थ करतात. प्रवाशांच्या गैरसोयीमुळे एसटी महामंडळाचे आर्थिक नुकसान देखील होते. याबाबत महामंडळाकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याचा गंभीर दखल महामंडळाने आता घेतली असून प्रवाशांच्या सोयीसाठी महामंडळ प्रवासी मित्र ही योजना राबवित आहे. उन्हाळी सुट्टीत अनेक जण गावी जाण्याचा प्लॅन करत असतात. अशावेळी रेल्वे आणि एसटीला प्रवाशांची जादा पसंती असते. हंगामी काळात राज्यभरातील एसटी स्थानकांवर प्रवाशांची मोठी गर्दी असते. या दरम्यान प्रवाशांना अनंत अडचणींना सामोरे जावे लागतं. प्रवाशांच्या समस्या व तक्रारींचे निराकरण करण्यासाठी एसटी महामंडळाने प्रवासी मित्र ही एक अभिनव संकल्पना राबवली आहे. मुंबईसह राज्यातील काही प्रमुख थांब्यांवर प्रवासी मित्रांची नेमणूक करण्यात आली आहे. 15 एप्रिल ते 15 जून या कालावधीत सकाळी 8 ते 11 आणि दुपारी 4 ते 9 या वेळेत विभागीय कार्यालय आणि विभागीय कार्यशाळेतील सर्व पर्यवेक्षक आणि प्रशासकीय कर्मचारी यांची प्रवासी मित्र म्हणून नियुक्ती करण्याचा निर्णय हा महामंडळाने घेतलेला आहे. या निर्णयामुळे निश्चितच प्रवाशांचा प्रवास हा सुखकर होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एसटी महामंडळाने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.